सावंतवाडी शहरातील सबनीसवाडा परिसरात बिल्डरच्या हलगर्जीपणामुळे व बांधकामासाठी रस्त्यापासून वीस ते पंचवीस फूट खोल खोदाई केल्यानं रस्त्याची संरक्षक भिंत कोसळली. यात विद्युत पोल रस्त्यावर कोसळला. सुदैवानं रविवार असल्यानं येथील वर्दळ कमी होती, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. माजी प्राचार्य गिरीधर परांजपे यांच्या घरी जाणाऱ्या पायऱ्या यात कोसळल्या. त्यामुळे रस्ता बंद होऊन परांजपे कुटुंब घरात अडकून पडलंय. याबाबत नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त करत नगर परिषदेने कोणत्या निकषांवरती परवानगी दिली असा सवाल केला आहे. याबाबत चुकीच्या पद्धतीने खोदाई करून नागरिकांच्या जीवास धोका निर्माण करणाऱ्या बिल्डरवर कारवाई करावी अशी मागणी येथील नागरिकांनी केली. रस्त्यापासून काही फूट जागा सोडून खोदाई करणं आवश्यक असताना संरक्षक भिंतीला लागून खोदलं गेलं. रस्त्यापासून सुमारे वीस ते पंचवीस फूट खाली हे खोदकाम असल्यानं संरक्षक भिंतीसह रस्त्यावर विद्युत पुरवठा करणारा पोल खाली कोसळला. रविवार असल्यानं येथे वर्दळ नव्हती. दररोजचा हा वर्दळीचा परिसर आहे. या घटनेत सुदैवानं जीवितहानी झाली नाही. यात प्राध्यापक परांजपे यांच्या घरी जाणाऱ्या पायऱ्या कोसळल्या. त्यामुळे परांजपे कुटुंब घरात अडकून पडलं आहे. कुटुंबात ज्येष्ठांची संख्या अधिक आहे. यावेळी शंभू विरनोडकर, सुधाकर राणे, हर्ष सातोस्कर, मीरा सावंत, तुषार बांदेकर, काका तेंडोलकर, सीताराम गावडे यांनी संबंधित ठेकेदाराला धारेवर धरलं. चुकीच्या पद्धतीने चालू असलेलं काम होऊ देणार नाही असा इशारा दिला. याबाबतची सखोल चौकशी प्रांताधिकारी हेमंत निकम यांनी करावी अशी मागणी करण्यात आली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.